आपलं गाव आपलं शिवार. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आपलं गाव आपलं शिवार अंतर्गत आपण प्रगतिशील शेतकरी स्वयंसहायता बचत गट आणि लघु उद्योग गृहोद्योग यांच्याशी आपण बातचीत करीत असतो. याच भागामध्ये आपण आज उपस्थित आहोत दारव्हा तालुक्यातील भांडेगाव या गावी आणि माझ्यासोबत भांडेगाव गावातील प्रतिष्ठित आणि प्रगतिशील शेतकरी वानखडे उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या शेतीविषयीचं गमक, ती शेती कशा प्रकारची करतात आणि त्या शेतीतून यशाची वाटचाल कशा प्रकारची केली याविषयीची आपण बातचीत करूया. तर आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
तर आम्ही जसं आपण इथे यायच्या आधी आपण तुमच्याविषयी माहिती विचारली आणि यामधून आम्ही असं आकलन केलं की आपण उत्तम प्रकारे शेती करता आणि या शेतीमधूनच आपण जीवनाची वाटचाल केलेली आहे.
हो, बरोबर आहे.
तर आम्ही शेतीविषयी तर आपणाला याच्याकडून जाणून घेऊच, त्याआधी आम्हाला सांगा की आपली कौटुंबिक परिस्थिती कशी होती, आपलं शिक्षण कसं आणि याविषयी सांगा.
माझा जन्म 3/3/55चा आणि त्यावेळची माझी घरची परिस्थिती कोरडवाहू शेती आणि आम्ही 5 भावंडं आणि साधारण परिस्थिती. त्यामुळे शिक्षणाच्याही आम्ही गावातल्या शाळेत शिकलो. इथं प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा 8वीपर्यंत माझं शिक्षण इथं झालं आणि मॅट्रिकच्या शिक्षणासाठी मी कारंजा येथे गेलो. 2 वर्ष 9वी 10वी आणि प्रावीण्यासह मी गणित सायन्स घेऊन मॅट्रिक पास झालो. परंतु बेताची जमीन नापीक, त्यावेळी म्हणजे दुष्काळ पडायचे, कोरडवाहू शेती, त्यामुळे पुढचं शिक्षण घेणं शक्य झालं नाही. त्यामुळे माझं शिक्षण अर्धवट राहिलं.
बरं, आपण सांगितलं की आपल्या कुटुंबामध्ये आपण 5 भावंड असल्याचं आपण सांगितलं, तर सर्व आपण मुलंच का त्याच्यामध्ये काही बहिणी?
नाही, दोघं भाऊ आणि 3 बहिणी. आणि
त्यावेळीची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कशी काय होती याविषयी सांगा.
त्यावेळी जेमतेम पिकायचं, घर आपलं घर संसार चालायचा. तर मोठ्या मुलीचं एकाच मुलीचं शिक्षण मॅट्रिकपर्यंत झालं आणि मला तर माझ्या अर्धवट काम म्हणजे शिक्षण सोडून द्यायचं काम पडलं, कारण की घरातला करता मी ज्यावेळी वडील थकले करता मीच होतो. वयाच्या 16व्या वर्षापासून मला शेती करायचं काम पडलं.
बरं, शेती किती एकर होती आपल्याकडे याविषयी सांगा आम्हाला.
माझ्याकडे पूर्वीपासूनच 7 एकर जमीन कोरडवाहू, पैकी 1 एकर त्यात पडीत राहायची, 6 एकर आपली वाहितीची शेती. माझ्या वडिलापासून, माझ्या वडिलाच्या काळात भरपूर होती म्हणते, पण माझ्या वडिलाच्या अगोदरच ती शेती निघून गेली आणि 6 एकर जमीन मी ज्यावेळीपासून शेती करायला लागलो वयाच्या 16-17 वर्षापासून, आणि तेव्हापासून 6 एकर जमीन होती. नंतर मग मी शिक्षण झाल्यानंतर मी ओलीत केलं, वीज आली आमच्या इथं, मोटर बसवली आणि मग पिकातही उत्पादन वाढीला सुरुवात झाली.
बरं, ही जे 6 एकर शेती आपण सांगितलं की ही वडिलोपार्जित शेती आपल्याकडे आली, तर दोन भाऊ असल्यामुळे आपले हे शेतीमध्ये हिस्से वाटप झालं असेल, तर मग याच्यामध्ये 6 एकर शेती आपल्याकडेच राहिली का त्याच्यामध्ये 3-3 एकर शेती आली, याविषयी सांगा.
नाही, त्याच्यानंतर मी काय केलं, मी शेती घेतल्याबरोबर लहान भावाला शिकवत बसलो. हो, माझं शिक्षण अपुरं झाल्यामुळे काय झालं, मी सगळा जोर शेतीतला जे काय उत्पन्न आहे लहान भावाला शिकवलं, त्याला मी डॉक्टर केलं. लहान भावाला डॉक्टर केलं आणि तो मग नोकरीच्या माध्यमातून मुंबईला गेला. पण ते कसं त्याचं लग्न वगैरे झालं आणि कालांतरानं काय झालं, अटॅक म्हणून तो वारला. त्याच्यामुळे मग पुन्हा मी एकटाच राहिलो.
तर मग ही संपूर्ण शेती जी आपली वडिलोपार्जित 6 एकर शेती आहे, ही सर्व आपल्याकडे आली का 3 एकर आहे?
हो, नाही, 6 एकर जमीन माझ्याकडेच आहे.
सध्या परिस्थिती किती एकर शेती आहे? हो.
हो,
आणि जे आपण लहान बंधूचं उदाहरण दिलं, तर त्यांचे मुलंबाळ वगैरे काही होते का?
काही नाही, त्याचं लग्न झालं आणि त्याचं असं झाल्यामुळे काय झालं, ते हे झालं, त्याच्या पत्नीनं मग नंतर दुसरा विवाह केला. ते सुशिक्षित माणसं होते, त्याच्यामुळे काही त्याचा अडचण नाही आली.
तर एकंदरीतच मग संपूर्ण जे 6 एकर शेती आपली वडिलोपार्जित होती दोन भावाची, ती पूर्णतः शेती आपल्याकडे आली 6 एकर. तर या शेती व्यवसायामध्ये आपण कसं काय प्रावीण्य प्राप्त केलं किंवा वाटचाल कशी केली, याच्यात प्रगती कशी केली, सुरुवातीपासून सांगा.
त्याच्यानंतर काय झालं, माझं 1983मध्ये लग्न झालं आणि मग मी काय केलं, त्याच्या अगोदरपासूनच अर्धे पिकं, भारी पिकं म्हणजे ऊसासारखी पिकं घेणं आणि काही भाजीपाला पिकवणं, म्हणजे जेणेकरून रोज आपल्याजवळ पैसे येतील. त्याच्यामुळे मी अर्धी जमीन भाजीपाल्याखाली घातली आणि अर्धी जमीन ठोक पिकं, जशी ऊस, नगद पिकं. त्याच्यामुळे व्हायचं काय, घरचरित्र त्या नुसत्या भाजीपाल्यावर चालायचं. आम्ही बाजार करायचा, किराणा आपला आठवडी बाजारातनी आणि पुन्हा मार्केटला माल पाठवायचा. भरपूर भाजीपाला काढला मी. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर पत्नीची साथ मिळाली. त्याच्यामुळे काय झालं, मुलाचं शिक्षणसुद्धा माझं म्हणजे भाजीपाल्यावरच झालं.
बरं, आता आपण सांगितलं की आपण नगदी पिके घेत होते आणि भाजीपालासुद्धा आपण शेतामध्ये लावत होते.
हां,
तर या भाजीपालामध्ये आपण काय लागवड केली, काय लावत होते, याविषयी सांगा ना.
मी जास्तीत जास्त वांगे, टमाटे, मिरची, गोबी, रत्नाळं, म्हणजे जे जे भाजीपाल्यातनी पिकं येतात त्या सगळ्याच प्रकारचे प्रयोग करून पाहिले.
म्हणजेच सीझनवारीनुसार जे भाजीपाला पिकं घेता येईल ते.
सीझनवारी त्यावेळी चाकवत भाजी याची, चाकवत, पालक, आंबटचुका यासारख्या सगळ्या भाजी, मेथी मोठीपासून ओलीत केलं आम्ही तर मोटरपर्यंत.
हो का?
हो,
म्हणजे पूर्वी मोटीवर आपण ओलीत.
आमच्या वडिलाच्या काळात मोठ होती, तर त्यावेळी मग त्याचा थोडा अनुभव होता मला.
हो का?
म्हणजे ते वांगे भांगे टाकायचे, चाकवत, पालक, त्याच्यामुळे ते थोडंसं नॉलेज होतं. हो, त्याच्यानंतर मोठ निघून गेली आणि मोटर बसवली.
तर मग ही कधीची गोष्ट सांगता आपण, आपण मोठ निघून गेली आणि विहीर कधी आपण विहिरीवर मोटर पंप कधी बसवलं, या माध्यमातून कधी ओलीत केलं?
मी 70मध्ये मॅट्रिक झालो. त्यानंतर 71पासून शेतीला सुरुवात केली. 72ला आमच्या इथून मोटर आली.
आणि 72पासूनच मी गव्हासारखी पिकं, मग ठोकठोक पिकं, काही भाजीपाल्याची पिकं, पूर्ण जीवन मी मग शेतीतच वाहिलं. अवांतर काम दुसरं कोणतंच नाही. तर 83पर्यंत लग्न होईपर्यंत मी भाजीपाला, पपया, फळबागा सगळेच पिकं काढले.
तर मग आता ही आपण सांगितली की आपण शेती पूर्णतः ओलिताखाली घातली, विहिरीवर मोटर पंप वगैरे बसवलं. तर आपल्या आता सध्याची कौटुंबिक परिस्थिती सांगा, म्हणजे घरामध्ये मुलं बाळं किती, त्याचं शिक्षण किती, शिक्षण कशा माध्यमातून केलं याविषयी सांगा.
आता मला म्हणजे 2 मुलं आणि 2 मुली, मुली मोठ्या आणि त्याच्यानंतर 2 मुलं. तर त्यावेळी परिस्थिती म्हणजे कसं, आम्ही ज्या अर्थी माझं शिक्षण पडलं, मी चांगला म्हणजे चांगला हुशार विद्यार्थी असून आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण पडल्यामुळे मी माझं टार्गेट बनवलं की माझ्या मुलाचं म्हणजे आपली अतृप्त इच्छा आपल्या मुलातून तरी आपण साकार करायची. त्याच्यामुळे मी काय केलं, पुन्हा अर्धी जमीन भाजीपाल्यात रोजच्या पैशात एक एक मुलगा शिकवत राहिलो. चारही मुलं माझे पोस्ट ग्रॅज्युएट झाले. हो. मोठी मुलगी अमरावतीला अभिनंदन बँकेतने म्हणजे BSc MCM असा कोर्स करून ती बँकेत लागली, मोठी मुलगी. त्यानंतर लहान मुलगी ती पोस्ट ग्रॅज्युएट झाली. म्हणजे सगळं श्रेय त्या म्हणजे भाजीपाल्यातून आम्ही पती पत्नी मेहनत करायचं. आईची साथ होती, आई होती थकलेली, आणि तो सगळं पैसा आम्ही मुलांना लावला, मुलाच्या शिक्षणावर खर्च केला. मोठा मुलगा MPSCतून मग PSI झाला. हो. आणि लहान मुलगा बँकेत आहे. सगळे मुलं पोस्ट ग्रॅज्युएट झाले. आणि आमचं जे शेतीत ज्यावेळी आम्ही भाजीपाला लावायचो, या सगळ्या मुलांचं शाळा करून शेतीसुद्धा योगदान होतं. त्याच्यामुळे सगळ्याचा सपोर्ट मिळाल्यामुळे काय झालं, शेतीचं उत्पादन वाढलं आणि मुलं चांगल्या मार्गाला लागली. त्याच्यामुळे काय झालं, मुलाची ज्यावेळी प्रगती झाली त्याच्यामुळे हे चांगले दिवस आले पुन्हा. मग नंतर
बरं, आपण सांगितले की आपण विहिरीच्या माध्यमातून शेती पूर्ण ओलिताखाली घातली, तर यातनी मग आपण तुषार सिंचनाचा वापर केला किंवा ठिबक सिंचनाचा कसा प्रकारे आपण ओलित केलं याविषयी सांगा.
माझ्याकडे म्हणजे तुषार सिंचन, ठिबक सिंचन टाकलंच नाही मी. सुरुवातीपासूनच तुषार सिंचन, भुईमुगासारखी पिकं तुषार सिंचनावर, हरभऱ्यासारखी पिकं, आणि मी बहुतेक करून जमिनीला पोषक होणारे पिकं घेतो, म्हणजे ज्यांच्याकडून जमिनीची पोत वाढन.
बरं, हे कशावरून ठरवता आपण की जमिनीची पोत वाढणार किंवा घसरणार, हे कशावरून निर्धारित असते याविषयी सांगा.
याविषयी थोडा बहुत मी अभ्यासही केला शेती तज्ज्ञासोबत, कृषी तज्ज्ञासोबत, की ज्या कोणत्यामुळे नत्र वाढते, आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, जसं भुईमूग, तुमचा सोयाबीन, मूग असे आलटून पालटून घ्यायचे कापसाला पर्याय म्हणून. हो, त्याच्यामुळे काय जमिनीची पोत बिघडली नाही आमची आणि जमीन चांगल्या पद्धतीने राहिली. आणि काडी कचरा पुन्हा त्यातच सडवाचा, काळी कचरा वेचायचा नाही आणि रासायनिक खताचा कमीत कमी वापर करायचा.
केवळच अरे वा. आणि खरोखरच रासायनिक खतामुळे शेतीचा पोत घसरल्याचा आपल्याला आता निदर्शनास येऊ लागलेला आहे. आणि आपण सांगितले की जमिनीचा पोत टिकून ठेवण्यासाठी आपण आलटून पालटून पिकाची बदलीसुद्धा केलेली आहे. तर या माध्यमातून आपण कधी शेतीची पडताळणी करण्यासाठी आपण जमिनीची पडताळणी करण्यासाठी माती परीक्षण वगैरे केलं का?
नाही, माती परीक्षण करण्याचा योग आलाच नाही, कारण की मी ज्या पद्धतीने शेती करतो अजूनही काही कुठं मला त्या शेतीत कमतरता वाटली नाही, कुठं म्हणजे कुठं क्षारपड झाली वगैरे वाटली नाही. आणि याचं मूळ कारण म्हणजे मी अति पाणी टाळतो, म्हणजे कमीत कमी पाणी द्यायचं, पाण्याचा अतिनिचरा झाला नाही पाहिजे.
असं.
जमिनीला विहिरीला भरपूर पाणी असूनही आम्ही मोजकं पाणी देतो, त्यामुळे जमिनीची ताकद कमी होत नाही.
बरं, आता सध्या परिस्थितीमध्ये आपल्या विहिरीला किती पाणी आहे?
आता यंदा काय, यंदा थोडंसं पाण्याची पातळी खाली गेली तरी आमची कमीत कमी 2 एकर ओलीत आता करू शकते उन्हाळ्यातसुद्धा, एवढं पाणी आहे. आता 15-20 फूट पाणी असेल कमीत कमी, 15 ते 20 फूट. कमी व्यासाची त्याचवेळी वडिलाच्या काळात खाणलेली विहीर आहे आणि भरपूर पाण्याची विहीर आहे. आणि माझं होऊन मी दुसऱ्याला पाणी देतो. हो, बाजूचा इतर शेतकऱ्याला कोणालाही काम पडलं तर मी माझं होऊनसुद्धा दुसऱ्याला पाणी देतो.
बरं, आपण ही सांगितली आता विहिरीची परिस्थिती आणि ओलिताची परिस्थिती. तर याआधी आपण खरीप हंगामामध्ये कोणकोणती पिके घेतली याविषयी सांगा.
याच्या अगोदर मी सोयाबीन काढून हरभरा,
सोयाबीन किती होतं आपल्याकडे?
माझ्याकडे सोयाबीन 4 एकर वाहत पेरतो मी. आणि इतर पिकं मग उडीद, मूग,
कपाशी वगैरे लावली नव्हती का?
कपाशी मी आता या 2-3 वर्षापूर्वी लावली. कपाशी तर मी म्हणजे उच्चतम रेकॉर्ड केला, एकरी 15 क्विंटलपर्यंत पीक काढलं मी कपाशीचं. आणि एकरी 15 क्विंटलपर्यंत त्याच कपाशी काढल्यानंतर भुईमुगसुद्धा घेतला, उन्हाळी भुईमुग. असं माझे रेकॉर्ड आहे कापसाचे सुद्धा.
मग आता हे आपण सोयाबीनबद्दल सांगितलं तर मग सोयाबीन किती झालं आपल्याला, किती पोते सोयाबीन?
सोयाबीनचं काय होऊन राहिलं आता, सुरुवातीला सोयाबीनचं पीक आम्ही 12 क्विंटल एकरीपर्यंत घ्यायचं. आता हळूहळू काय होऊन राहिलं की त्या जमिनीचं सोयाबीन विषयाचे म्हणजे सोयाबीन कमी पिकत येऊन राहिलं. सोयाबीनवर आजार वाढले, बुरशी वाढल्या, त्यामुळे सतत सोयाबीन घेता येत नाही, त्याच्यामुळे घटत चालला उत्पन्नाचा, बुरशीचं प्रमाण वाढलं सोयाबीनमुळे.
म्हणजेच उत्पन्नाचा टक्का घटत चालला. बरं, साधारणतः किती सोयाबीन झालं यावर्षी आपल्याला?
यंदा 8 क्विंटल एकरी,
एकूण किती झालं?
4 एकरात 32 क्विंटल,
काय भाव मिळाला होता आपल्या बाजारपेठेला?
4,000 रुपये.
तर यंदाच्या बाजारपेठेच्या भावानुसार कमी भाव मिळाला.
हो.
तर आता सध्या रबी हंगामामध्ये काय पीक आहे याविषयी सांगा.
सध्या रबी हंगामात माझा हरभरा आहे. हो, 4 एकरच होता यंदा हरभरा, बाकी खाली आहे जमीन.
किती हरभरा आहे?
4 एकर हरभरा आहे. कालच समजा मळणी झाली.
तर 39-40 क्विंटल भरायला पाहिजे.
बरं, बाकीच्या मग 2 एकरामध्ये काय आपण शेतीसाठी काय म्हणजे काय लागवड केली किंवा काय वापर केला आपण?
माडी तूर, म्हणजे तुरीत काय होते, तणनाशक मारता येते, कमी खर्चात तूर घेता येते. तर त्यामुळे मी काही भाग तूर टाकतो. 1 एकर तर पडीतच आहे आता सध्या आमची, म्हणजे 5च एकर माझ्याजवळ वाहती म्हणजे आहे.
तर तुरीमध्ये आपल्याला तूर किती झाली मग?
तूर झाली मला एकरी एक ओळीची 8 क्विंटल.
चांगली झाली म्हणा तूर.
हो
हो. तर आपण आता असं सांगितलं की आपण काही भागामध्ये आपण सोयाबीन टाकलं होतं आणि काही भाग रिकामा असतात, त्याच्यात माडी तूरसुद्धा आपण टाकली होती. अशा प्रकारचं पूर्णतः आपण एकी पूर्ण शेतीचं समीकरण सांगितलं. आपण माझ्या पाठीमागे किंवा आपल्या पाठीमागे पाहतो आहे की आपण एक पुरस्कारसुद्धा घेताना दिसत आहे छायाचित्रामध्ये. तर याविषयीची माहिती सांगा, यामागची पार्श्वभूमी सांगा, कशा प्रकारचं हे पुरस्कार मिळालेला आहे आपल्याला?
हो. त्या 2016मध्ये माझी निवड झाली शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून. त्या एक परीक्षा मंडळ होतं, त्यांनी आपल्या भागातील दारव्हा तालुक्यातील भागातील शेतकऱ्याचा अभ्यास केला आणि माझं नाव निवडलं. त्यामुळे
बरं, हे या निवड समितीमध्ये किंवा हे तालुक्या स्तरावरील समिती होती का? तालुका स्तरावर पुरस्कार मिळाला का?
हो, फक्त तालुका स्तर, दारव्हा तालुका स्तरावर. हो, मला नंतरच माहीत झालं, मला ज्यावेळी मला पत्र आलं की तुम्हाला पुरस्कारासाठी बोलावलं.
हां. बरं, असं हे पुरस्कार घेणारे किती जण होते आपण याविषयी?
दोनच होतो.
हो का?
हो, एक मला आता दोनच होतो.
पूर्ण तालुक्यामध्ये? अरे वा.
हो,
हां. तर हे पुन्हा हस्ते पुरस्कार मिळाले याविषयी सांगा.
त्यावेळी नामदार संजय राठोड मंत्री होते, त्यांच्या हस्ते मला पुरस्कार झाला 2016मध्ये शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला.
हां हां.
आणि माझं नियोजन म्हणजे असं असते, मी शेतीवर खर्च कमी करतो.
असं का? म्हणजे उत्पादन खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
हो, म्हणजे नफ्याचं प्रमाण वाढलं पाहिजे, जेणेकरून उत्पन्न भरपूर झालं नाही तरी चालेल, उत्पन्न कमी झालं तर चालते, पण त्याच्यावर खर्चाचं प्रमाण जर कमी केलं आपण तर नफ्याचं प्रमाण वाढते.
हो हो. हो हो. बिलकुल. हो, मध्यंतरी आपण बोलताना सांगितलं की शेतीसाठी मी कीटकनाशक किंवा रासायनिक खतंसुद्धा कमी वापरतो, यामागचं काय कारण?
म्हणजे आपल्याला हो, ज्यावेळी मला कापूस भरपूर झाला, 15 क्विंटल कापूस झाला एकरी, भुईमुंग एकरी 15 क्विंटल, त्यावेळी माझा कीटकनाशकावरचा किंवा रासायनिक खतावरचा खर्च वाढला होता, त्यामुळे मी ते कमी केला आणि म्हणून मग इतर पिकाकडे वळलो की जमिनीची पोतही जाते.
रासायनिक. हो. हो का? हो हो.
आज आपण भरपूर पीक जर घेतलं तर ते जसं सोन्याचं अंड देणारी कोंबडी कापून खाल्ल्यासारखं होईल, संपूर्ण अंड एकाच दिवशी घेतल्यासारखे.
हो हो. बिलकुल.
आपल्याला जर हळूहळू जर घ्यायचं असलं रोज सोन्याचं अंड, तर ते आपण जमिनीची पोतही राहिली पाहिजे, थोडंसं उत्पादन कमी झालं चालते, पण त्याच्यावरचा खर्च कमी करायचा, कीटकनाशक कमी वापरायचे, रासायनिक खत कमी करायचं आणि आपली शेती जिवंत ठेवायची.
हो हो. हो.
हो, त्याच्यामुळे कसं त्याचं समीकरण साधलं जाते सगळं.
तर मग याच्यातनी आपण रासायनिक खताचा सुद्धा उल्लेख केला, तर याच्यासाठी आपण शेतीसाठी काही शेणखताचा वापर सुद्धा करता का?
हो, कमीत कमी जितकं आपल्याला उपलब्ध होते दरवर्षी. पहिले माझ्याकडे गाई होत्या, आता मग थोडं बहुत विकत घ्यायचं. काही नाल्यामधला गाळ टाकला होता एक वर्षी मी. अनायासे पाण्याचा दुष्काळ पडल्यामुळे गावातून जे सांडपाणी जाते ते एका ठिकाणी जमा व्हायचं आणि नेमका दुष्काळ झाला त्यासाठी ते सगळं सगळं साचलं होतं.
असं का?
हो, तर कमीत कमी 150-200 ट्रॅक्टर मी ट्रॉली गाळ टाकला. तेव्हापासून पुन्हा शेतीची पोत सुधारला त्याची.
एकूणच शेतीची पोत सुधारण्यासाठी रासायनिक खतं आणि कीटकनाशकाचा सुद्धा कमी वापर करायला पाहिजे अशा प्रकारचं यांनी सांगितलं. तर आम्ही आपला अभ्यास करताना आम्हाला असं आढळलं की आपण या माध्यमातून शेती तर करताच, पण शेतीतून वेळ काढून अनिसचं सुद्धा काम करता असं आम्हाला कळलं, याविषयी सांगा.
मी म्हणजे 2000 हो, इसवी सन 2000पासून श्याम मानवच्या चळवळीशी जुटलो आणि हे जे पाहतो मी गावात भूत भानामध्ये
बरं, त्याच्याकडे जाण्याचं आपलं उद्दिष्ट किंवा त्याच्याकडे कसे काय वळलं आपण, आपली वैचारिक दिशा कशी काय बदलली तिकडं?
नाही, वाचनातूनच मी माझे आजी, माझे वडील हे म्हणजे मला पूर्वजाकडूनच मिळालं थोडं बाळकडू. माझी आई, आजी, वडिलाची आई जास्त डोळस होती हो त्या बाबतीत.
असं का? म्हणजे आपण ग्रामीण भागामध्ये राहता, खेड्यामध्ये राहता, तरी आपल्या अंगी पुरोगामित्व आहे आणि आपण सांगितलं की तुमची आजीसुद्धा त्या प्रकारचे विचार करायची, तर हेच वारसा मिळाला का?
आणि मी आहे विचार करायची हेच वारसा. आणि पुन्हा माझं वाचन गाडगे बाबाचं भरपूर वाचन केलं मी. राष्ट्रसंताचं, ज्ञानेश्वराचे, तुकाराम गाथापासून हे जे वारकरी संप्रदायातले याचं भरपूर वाचन केलं आणि त्यातनी जाणवलं मला की यातनी कुठेही अंधश्रद्धा नाही. पण याच्यात नंतर कोणतरी काही काही पुराणांनी जे घुसळण्यात आली त्याचा कर्मकांड वाढले लोकांचे, ज्याच्यावर कुठंतरी आपला समाज मागं पडत आहे.
हो हो हो
म्हणून मग त्याविषयी मग मी त्याचा अभ्यास सुरू केला.
हो.
तेव्हापासून मग अनिसचं काम करतो.
2000 सालापासून आपण अनिसचं काम करता. तर शेती सांभाळून सुद्धा यांनी सांगितलं की आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं सुद्धा काम करतो. शेतीतून वेळ जसा मिळाला त्याच्यातून आपण बाहेर निघून समाजातील जी अंधश्रद्धा आहे किंवा भोंदूगिरी आहे यावर सुद्धा आपण विचार विनिमय मांडतो अशा प्रकारचं यांनी सांगितलं आहे. तर आपणाला शेवटचा प्रश्न असा विचारावा असा वाटतं की आपण केवळ 6 एकर शेतीवर पूर्ण उदरनिर्वाह चालवला, मुलांचे शिक्षण केलं, मुलांना नोकरी धंद्यावर सुद्धा लावलं आणि चांगल्या प्रकारे घर बांधून चांगल्या प्रकारे शेती करता आपण आणि चांगल्या प्रकारे जीवन जगतात. एकंदरीतच पूर्णतः आपण यशस्वी जीवनाची वाटचाल केलेली आहे. तर जे आमचे दर्शक आहे, शेतकरी मित्र आहे, बंधू भगिनी आहे, तर त्यांना आपण काय सूचना द्याल किंवा त्यांना आपण काय सांगाल की शेती कशा प्रकारची करायची, काय शेतीमध्ये लावायचं किंवा काय शेतीमध्ये लावू नये किंवा शेतीचं कसं काय देखभाल करायची, याविषयी काय सूचना कराल?
त्यांनी म्हणजे स्वतःची शेती पाहून, आपला शेतीचा पोत पाहून आणि कमीत कमी खर्च आणि कमीत कमी रासायनिक खत वापरून आणि मिश्र पिकं घेऊन शेतीचा पोत सांभाळायचा.
आणि शेतीचं चांगलं उत्पादन घेऊन आपली मुलं शिकवायचे, जेणेकरून पुढचं भविष्य जे आहे ते आपल्या मुलाच्या हाती आहे. हो, त्यामुळे शेती आणि शेती राखणं महत्त्वाचं आहे. कारण की दिवसेंदिवस ही शेती औद्योगिक क्रांती झाल्यामुळे शेती कमी होत आहे. म्हणून आपल्याकडे जी शेती आहे ते 2 असो एकर असो, 4 एकर असो, 10 एकर असो, तिला सांभाळणे आणि पुढच्या वारसाच्या हाती देणे आणि आपली मुलं चांगले उच्च शिक्षण घेऊन त्यांना काहीतरी कामी लावणे आणि आपली शेती सांभाळणे, एवढंच मी सांगू शकतो.
तर हे होते आपल्यासोबत बातचीत करणारे रमेशजी वानखडे. यांनी आपल्या शेतीविषयीचं गमक सांगितलं आणि यशस्वी जीवनाची वाटचालसुद्धा सांगितली. शेतीला वेळ द्यावा लागतो, शेतीला कष्ट द्यावं लागतो, हे सुद्धा यांच्या बातचीतमधून आपल्याला कळलं. तर हा होता आपला आजचा आपलं गाव आपलं शिवार अंतर्गत तिसरा एपिसोड. तर आपल्याला हा एपिसोड कसा वाटला? आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.